नंतर एक ब्रेकिंग न्यूज समोर येते, ती म्हणजे लातूर नांदेड या महामार्गाला तडे गेल्याचं कळतंय. त्यामुळे आता वाहन चालकांना आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. वारंवार स्थानिकांकडून दुरुस्तीची मागणी केली जाते. 8 दिवसांपासून दुरुस्तीचं काम देखील सुरू आहे. त्यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. दुरुस्तीमुळे सिग्नल लाईनचा वापर करावा लागतोय. या मार्गाची त्वरित दुरुस्ती व्हावी अशी मागणी वाहन चालकांकडून, वाहनधारकांकडून आता केली जाते.
Latur Nanded हायवे 361 क्रमांकावरती लातूर पासून अवघ्या 5-6 किलोमीटरच्या अंतरावर जर बघितलं तर हा आपण आता बघू शकता, हा रोड या ठिकाणी खोदून ठेवलेला आहे आणि हा जो रस्ता आहे तो लातूर पासून नागपूरकडे जाणारा रस्ता आहे, प्रमुख मार्ग आहे. या मार्गावरची वर्दळ जर बघितली तर आपण बघू शकता या ठिकाणी ही गाड्यांचं प्रमाण आहे आणि कायम वर्दळीचा असलेला आणि प्रमुख व्यापारी शहरांना जोडणारा हा मार्ग आहे आणि त्याच्यामुळे या रस्त्यावर असणारी जी गर्दी आहे, वाहनांची गर्दी आहे, ती बघितली तर अगदी जास्त प्रमाणात असलेली गर्दी आहे. आणि मग हा खोदून ठेवलेला रस्ता जो आहे मागच्या 8 दिवसांपासून हा रस्ता खोदून ठेवलेला आहे. कारण हा रस्ता खोदण्याचं कारण आहे या रस्त्यावर पडलेल्या ज्या भेगा आहेत, आपण बघताय या रस्त्यावर पडलेल्या या भेगांमुळे हा रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि मागच्या 8 दिवसांपासून खोदून ठेवलेला हा रस्ता जो आहे या रस्त्यामुळे वाहनधारकांना अडचण होते आहे. त्याच्यामध्येच एखादी मोटरसायकल जर मध्ये आली तर चारचाकी वाहनांची स्पीड, वेग अगदी कमी करावा लागतो आणि त्यात जर एखादी अँब्युलन्स याच्यामधून निघाली तर मग त्या अँब्युलन्स धारकाला त्याचा वेग कमी करावा लागून शेतीकडे जाणारा जो नागरिक वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, त्यांना सुद्धा या रस्त्यावरून त्यांच्या बैलगाडी किंवा बैल असतील किंवा शेतीचं साहित्य जे ते शेतीमध्ये घेऊन जात आहेत यासाठी त्यांना अडचणी होताना दिसत आहेत. आणि वाहनधारकांमध्ये या रस्त्याच्या बाबतीमध्ये संताप व्यक्त केला जातोय आणि लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती होऊन हा लवकर रस्ता वाहनधारकांच्या वापरासाठी खुला करण्यात यावा अशी मागणी सुद्धा या ठिकाणी जोर धरताना दिसत आहे. Trisharan Mogaonkar, NDTV Marathi, Latur.